हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण मटकीची उसळ बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य पाहूया. एक पाव मटकी, त्यामध्ये बटाटा, टोमॅटो, कढीपत्ता, हळद हाफ टीस्पून, लाल तिखट, हे कलरलाही आहे, तिखटही आहे आणि गरम मसालाही आहे यामध्ये, ते 2 टीस्पून, चवीनुसार मीठ, तेल, कांदा बारीक कापून घेतला आहे आणि वाटण. वाटणामध्ये लसूण, अद्रक, मिरची, कोथिंबीर, कांदा, जिरं हे सगळं वाटून घेतलेलं वाटण आहे, ते 2 चमचे घेतले. चला तर आपण सुरू करूया बनवायला. हे पहा, पातेलं आपण गरम करत ठेवलं आहे लो फ्लेमवर. त्यामध्ये आता तेल टाकूया. त्यानंतर तेलही गरम झालंय छान, त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. कांदा आणि कढीपत्ता. हे पहा, कांदाही आपण हलवून घेऊया, चांगला मऊ होईस्तोवर शिजवून घेऊया. त्यामध्ये टोमॅटोही हलवून घेऊया, मिक्स करूया. हेही चांगलं परतून झालं की मऊ झालं की याच्यामध्ये आपण वाटण घालूया. मऊ करूस तर शिजवून घेऊ आपण टोमॅटो, मऊ होऊन देऊ दे टोमॅटोला. टोमॅटोही शिजला गेले, आता आपण यामध्ये वाटण घालूया. 1-2 चमचे आपण वाटण घातले यामध्ये, हेही परतून घेऊया. वाटण छान परतून घ्यायचं, त्याला तेल सुटेस तर चांगलं शिजून घ्यायचं वाटण. हे पहा, वाटणाला हे तेल सुटलंय. आता त्यामध्ये आपण मसाले ॲड करूया. लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ, हेही मिक्स करून घेऊया. मसाले परतून घेऊया आपण. हे पहा, मसाले छान शिजले गेले. त्यामध्ये आता आपण मटकी आणि बटाटा टाकून घेऊया.
हे पहा, याला हे मिक्स करून घेऊया मटकीला छान आणि 15 मिनिटे शिजवून घेऊया आपण. त्यामध्ये आपण आता पाणी ॲड करतोय. हे पहा, आवश्यकतेनुसार पाणी घाला त्यामध्ये, कमी जास्त. आणि मटकीची उसळ छान शिजवून घेऊ आपण 15 मिनिटं मीडियम फ्लेमवर. चला तर झाकण ठेवून शिजवून घेऊया. तर हे पहा, आपल्या उसळीला कशी मटकीच्या उसळीला उकळ आले. हे पहा, झालेत आपले 15 मिनिटं. छान असं मसाल्यांचा वास सुटलाय. खायला तर खूपच भन्नाट लागते उसळ. त्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकूया. तीही एक वेळा हे हलवून घेऊया आणि सर्व करूया. हे पहा, बटाटाही छान शिजला गेलाय आणि मटकीही. हे पहा, चला तर आपण सर्व करूया. ही भातासोबत, चपाती, भाकरी सोबत खाऊ शकता आणि खायला तर खूपच छान लागते. तर ही पहा, आपली मटकीची उसळ तयार आहे गरमागरम. ही भातासोबत, चपाती, भाकरीसोबतही खाऊ शकता. मटकी ही एक कडधान्य आहे. मटकीमध्ये अनेक पोषक तत्वे असल्याने ते आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. मटकीमध्ये फायबर असल्याने ती पचनास मदत करते आणि बद्धकोष्ठता टाळते. मटकीमध्ये असलेले पोषक तत्व रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि आपल्याला आजारांपासून दूर ठेवतात. मोड आलेल्या मटकीमध्ये जीवनसत्वे आणि खनिजांचे प्रमाण वाढते, ज्यामुळे ती आणखी आरोग्यदायी ठरते. त्यामुळे मटकी ही भाजी महाराष्ट्रात खूप प्रसिद्ध आहे, मटकीची भाजी. आणि कशी वाटली आजची रेसिपी नक्कीच कमेंट करून कळवा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमचा चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.